रविवार वीस जुलैचा दिवस विविध राजकीय घडामोडींनी चांगलाच गाजला. विशेषतः यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर मोठी टीका टिप्पणीही झाली. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचा रमी खेळ खेळतानाचा एक व्हिडिओ पुढे आला आणि त्यानंतर हे प्रकरण वेगळ्याच दिशेला वळलं. राष्ट्रवादीचे नेते सूरज चव्हाण यांनी छावा संघटनेच्या कार्यकर्त्याला केलेल्या बेदम मारहाणीमुळे सध्या सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. या कृतीनंतर सूरज चव्हाणांना त्याचे फळही भोगावे लागले. तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेला हा राडा नेमका काय आहे, या संपूर्ण घटनेची सुरुवात कशी झाली आणि त्याचे परिणाम काय झालेत याबद्दलच समजून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे संजय राठोड. या घटनेची सुरुवात कशी झाली याबद्दल थोडक्यात माहिती समजून घेऊया. शरद पवार गटाचे नेते रोहित पवार यांनी रविवारी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा एक व्हिडिओ ट्विट केला. यामध्ये ते विधानमंडळात मोबाईलवर रमी हा पत्त्यांचा गेम खेळताना दिसत आहेत. मात्र यूट्यूब सुरू केले असता त्यावर जाहिरात आली होती, ती मी स्किप करत होतो असं स्पष्टीकरण माणिकराव कोकाटे यांनी यावर दिले. परंतु दुसरीकडे त्यांचा हा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतोय. यावरून अनेक राजकीय प्रतिक्रियाही उमटल्यात. विरोधकांकडून माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणीही करण्यात येते. या घटनेचे राज्यभरात चांगलेच पडसाद उमटले. मात्र त्यानंतर थोड्याच वेळात या प्रकरणाने वेगळंच वळण घेतलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे रविवारी एका कार्यक्रमानिमित्त लातूर दौऱ्यावर होते. याचवेळी पत्रकार परिषद घेत असताना अखिल भारतीय छावा संघटनेचे काही पदाधिकारी माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात त्यांना एक निवेदन देण्यासाठी पोहोचले. विधानसभा हे शेतकरी, कष्टकरी आणि राज्यातील जनतेसाठी कायदा करण्याचं सभागृह आहे. इथे सर्वसामान्यांना न्याय द्यायला हवा. ही पत्ते खेळण्याची जागा नाही. कृषी मंत्र्यांना घरी बसून पत्ते खेळायला सांगा, त्यांना पदावर ठेवू नका, त्यांच्यामुळे तुमच्या पक्षाची प्रतिमा मलिन होत आहे, असं म्हणत छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सुनील तटकरे यांच्या टेबलावर पत्ते फेकले. या घटनेनंतर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले आणि त्यांनी छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाटगे यांना बेदम मारहाण करायला सुरुवात केली. या मारहाणीचा व्हिडिओही व्हायरल झाला होता. यात राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण हे विजय घाटगेंना लाथाबुक्क्यांनी मारहाण करताना दिसले. त्यामुळे सूरज चव्हाण यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल सर्वत्र संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. त्यानंतर सूरज चव्हाण यांनी यावर दिलगिरीही व्यक्त केली. छावा संघटना ही अन्यायाविरुद्ध लढणारी संघटना आहे, त्यामुळे आम्हाला ती बंधू संघटना वाटते. त्यांनी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना निवेदन देणं किंवा त्यांच्या अंगावर पत्त्याची पानं भिरकावणं हे आम्ही समजू शकतो. तो त्यांचा अभिनव आंदोलनाचा प्रकार असू शकतो, परंतु तिथून निघताना संबंधितांनी आमच्या नेत्यांबद्दल अत्यंत घाणेरडा उल्लेख करत शिवीगाळ केली. ते ऐकून कार्यकर्त्यांकडून उत्स्फूर्तपणे मारहाणीचा प्रकार घडला, त्याबद्दल मी जाहीर दिलगिरी व्यक्त करतो, असं ते म्हणाले. मात्र त्यानंतरही सूरज चव्हाण यांच्या विरोधात छावा संघटना चांगलीच आक्रमक झाली.
या प्रकारानंतर लातूर बंदची हाकही देण्यात आली. शिवाय इतर जिल्ह्यांमध्ये देखील या घटनेचे पडसाद उमटले. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सूरज चव्हाण यांना बोलवून घेतल्याचीही माहिती पुढे आली होती. या सगळ्या प्रकारानंतर अखेर अजित पवारांनी सूरज चव्हाण यांना राजीनामा देण्याचे निर्देश दिले. काल लातूरमध्ये घडलेल्या अत्यंत गंभीर आणि निषेधार्ह घटनेच्या पार्श्वभूमीवर मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांना त्यांच्या पदाचा त्वरित राजीनामा द्यायच्या स्पष्ट सूचना दिल्या आहेत. पक्षाच्या मूल्यांच्या विरोधात जाऊन केलं जाणारं वर्तन कोणत्याही स्थितीत स्वीकारलं जाणार नाही, यासाठी हा कठोर निर्णय घेतला आहे, अशा शब्दात अजित पवारांनी या घटनेवर संताप व्यक्त केला. शिवाय सामाजिक जीवनात काम करत असताना नेहमी लोकशाही, शांतता आणि अहिंसा या मूल्यांना प्राधान्य द्या, अशा सूचनाही त्यांनी कार्यकर्त्यांना दिल्या. या प्रकरणी सूरज चव्हाण यांच्यासह अकरा जणांवर लातूर शहरातील विवेकानंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती आहे. सूरज चव्हाणांच्या कृतीमुळे पक्षाने त्यांच्यावर कठोर कारवाई केली आहे. आता पोलीस त्यांच्यावर कोणती कारवाई करतात याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.